पहिल्या दिवशी 13 विकेट गेल्या होत्या तेव्हा आश्चर्य नक्कीच वाटलं होतं, कारण नाणेफेक जिंकून पहिली बॅटिंग करायची संधी इंग्लंडला मिळाली होती आणि त्यांनी ती हातची गमावलेली होती. भारतीय संघाच्या 3च विकेट गेल्या होत्या, त्यामुळे दुसऱ्या दिवशीचा खेळ चालू होत असताना असं काही घडेल अशी अजिबात अपेक्षा नव्हती. परंतु गंमत बघा, Cricket जे काही झटके देतं की ज्या भारतीय फिरकीला खेळताना इंग्लंडचे फलंदाज चकत होते त्याच विकेटवरती भारतीय फलंदाज सुद्धा इंग्लंडच्या फिरकीला खेळताना चकत होते. इंग्लंडची फिरकी म्हणजे कोण? जॅक लीच आणि जो रूट. खरोखर ही कमाल झालेली आजच्या सामन्यामध्ये. त्यामुळे भारतीय संघाचा डाव सुद्धा पहिल्या डावामध्ये गडगडला हे मान्य करावंच लागेल. जो रूटला मला वाटतं चूक कळलेली असावी की त्यांनी 3 फास्ट बॉलरला घेऊन मैदानात उतरण्याचा निर्णय घेतला. एकच स्पिनर त्यांनी घेतलेला होता. ही चूक त्यांनी सुधारण्याकरता बॉल स्वतःच्या हाती घेतला. Cricket नी त्याला रन्स दिल्या नाही पण त्याला 5 विकेट दिल्या. जो रूटनी एका डावामध्ये 5 विकेट 8 रन्समध्ये काढल्या, ज्याच्यामध्ये रिषभ पंत होता, वॉशिंग्टन सुंदर होता, AxarPatel होता. या फलंदाजांना बाद करणं म्हणावं तेवढं सोपं नाहीये. या 3 डावखुऱ्या फलंदाजांना त्यांनी बाद केलं आणि जॅक लीचला 4 विकेट मिळाले आणि भारताचा डाव सुद्धा 145 धावांत संपला. फक्त 33 धावांची आघाडी मिळाली. तुम्ही गंमत बघा, भारतीय संघाकडनं एकाने अर्धशतक केलं, इंग्लंड संघाकडनं पहिल्या डावात एकाने अर्धशतक केलं. भारताचा दुसऱ्या इनिंगमधला डावातल्या 7 विकेट या 31 रन्समध्ये खलास झालेल्या आहेत. या सगळ्याच गोष्टी थोड्याशा चिंतेच्या आहेत. दुसऱ्या डावात आपण पुनरागमन जबरदस्त केलं म्हणून आता विजय आपल्या हाती लागलाय. 33 धावांची आघाडी मिळाली. दुसरा डाव चालू झाला. पहिली ओव्हर विराट कोहलीनी अक्षर पटेलला दिली. पहिल्या बॉलवरती सिमली बोल्ड, दुसऱ्या बॉलवरती जॉनी बेस्टो हा पायचीत होताना म्हणजे कसा बसा पायचीत होताना कसा बसा वाचला आणि नंतर पुढच्या म्हणजे तिसऱ्या बॉलवरती परत तो बोल्ड झाला. या सगळ्याच गोष्टी अनपेक्षित होत्या. दोन्हीकडनं मिळून Ashwin आणि अक्षर पटेलनी 15-15 ओव्हर टाकल्या आणि या 15-15 ओव्हर टाकून त्यांनी 9 फलंदाजांची शिकार केली. शेवटची एक विकेट वॉशिंग्टन सुंदरला मिळाली, ती सुद्धा विराट कोहलीनी दया येऊन त्याला बॉलिंग दिली म्हणून. दुसऱ्या डावातला सुद्धा इंग्लंडचा खेळ खराब होता. एवढं हे विकेट वाईट होतं की काय अशी शंका आता मनात यायला लागली आहे, कारण 30 जण या विकेटवरती गुडघे टेकून आउट झाले. त्याच्यापैकी 21 फलंदाज हे न वळलेल्या बॉलवरती बाद झाले, हे विसरायला नको.
49 धावांचा पाठलाग करणं हे अशक्य नक्कीच नव्हतं आणि ते RohitSharma आणि शुभमन गिलनी सहज करून दाखवलं. प्रचंड मोठा विजय भारताच्या हाती लागला. त्यांचा वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपमध्ये जाण्याचे जे काही चान्सेस आहेत ते एकदम वाढले. इंग्लंड एकदम बाजूला फेकलं गेलेलं आहे. या सगळ्या गोष्टी घडल्या. परंतु अजून एक स्टॅटिस्टिक्स कानावरती आलं, 1931 सालानंतर एवढ्या कमी अवधीचा कसोटी सामना हा पहिल्यांदा घडलेला आहे. कारण 2 दिवस सुद्धा खेळ पूर्ण झालेला नाहीये आणि हे कुणी ऐरे गैरे संघ नव्हते, भारत विरुद्ध इंग्लंड खेळत होतं, फुल स्ट्रेंथनी खेळत होतं आणि तरी ही दशा आलेली आहे. त्यामुळे या विकेटवरनं, या मॅचवरनं चर्चा खूप होणार आहे. ViratKohli चे मत असं होतं की दोन्ही टीमच्या फलंदाजांनी मन लावून फलंदाजी केली नाही, म्हणावे तसे प्रयत्न केले नाही, थांबण्याचा अट्टहास धरला नाही आणि त्यामुळे ही दशा उडवलेली आहे. 2 दिवसात मॅच संपली आहे. विजय हाती लागला म्हणून हा चेहऱ्यावरती हास्य आहे, पण बऱ्याच गोष्टी अनुत्तरित आहेत इंग्लंड संघाला आणि भारतीय संघाला सुद्धा. धक्काधक्कीच्या कार्यक्रमातनं 3 दिवसाची एक्स्ट्रा विश्रांती भारतीय संघाला मिळाली आहे. त्याचा ते योग्य फायदा घेतील, विश्रांती घेतील, तयारी करतील आणि पुढच्या सामन्याच्या याला जोराने उतरतील. इंग्लंड संघाला मात्र एखाद्या दिवसाची विश्रांती घेऊन परत याच विकेटवरती येऊन बहुतेक सराव करायला लागेल की भारतीय फिरकीला खेळायचं कसं, AxarPatel ला तोंड द्यायचं कसं, Ashwin नी 400 बळींचा टप्पा पार केला त्या Ashwin ला रोखायचं कसं. अनेक प्रश्न भारतीय संघांपुढे आहेत, पण प्रश्नांचा डोंगर हा इंग्लंड संघासमोर उभा आहे.